चंद्रभागेतील अवैध वाळू उपसा थांबला नाही तर राज्यातील लाखो वारकऱ्यांसह जनआंदोलन करणार असल्याचा इशारा गणेश अंकुशराव यांनी केलाय. कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात वारकऱ्यांसह महर्षी वाल्मिकी संघाने एल्गार पुकारलाय. गेल्या कित्येक वर्षापासून चंद्रभागेतील होत असलेल्या वाळू उपशाविरोधात पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघ ही सामाजिक संघटना आक्रमक झाली. यावरून नुकतीच या संघटनेने पंढरपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. तर आज भागवत एकादशीच्या दिवशी या संघटनेच्या वतीनं वारकरी भाविकांसह चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी याच खड्ड्यात वारकरी भाविकांनी तसेच वासुदेवांनी कीर्तन व भजन केलंय. चंद्रभागेतील अशाच खड्ड्यात पाण्याचा अंदाज न आल्यामुळं जीव गमावलेल्या अनेक वारकरी भाविकांच्या मृत्यूच्या दुर्घटनांचाही यावेळी उल्लेख करण्यात आलाय. जसे पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातील अवैध वाळू उपशाविरोधात व हा प्रकार थांबवण्यास अपयशी ठरलेल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात महर्षी वाल्मिकी संघाकडून आंदोलन वाढतंय, तसतसं चंद्रभागेतील वाळू उपसा थांबण्याऐवजी वाढत असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनाची धार वाढवणार असून आज चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात वारकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात आंदोलन केलंय. जर हा वाळू उपसा थांबला नाही आणि तहसीलदार व प्रांताधिकाऱ्यांची बडतर्फी झाली नाही तर अवघ्या महाराष्ट्रातील वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरपुरात मोठे जनआंदोलन करू, असा इशारा यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिलाय. चंद्रभागा ही आमच्या मातेसमान आहे, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून चंद्रभागेतून होणाऱ्या भरमसाठ वाळू उपशामुळे चंद्रभागेचं पात्र भकास बनत चाललंय. दूषित पाण्यामुळे जलचर प्राण्यांसह वारकरी भाविकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. त्यामुळे हा खूप मोठा गंभीर प्रश्न असून हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा ठाम निर्धार केलाय. यामध्ये आमचा कोणताही वैयक्तिक स्वार्थ नाही, परंतु हा अवैध वाळू उपसा थांबला पाहिजे आणि तो रोखण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी व तहसीलदार या जोडगोळीची बडतर्फी झाली पाहिजे, यासाठी आम्ही तळमळीने विविध आंदोलन करतोय. आता तरी शासनाने याची दखल घेऊन सत्य परिस्थिती जाणून आमची मागणी मान्य करावी अशी विनंती यावेळी गणेश अंकुशराव यांनी केली. यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते व वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा, आज या चंद्रभागेची अवस्था वाळू चोरीमुळं बकाल झालेली आहे. आम्ही वारंवार शासनाला विनंती करतोय की चंद्रभागेतली रात्रंदिवस जी होणारी वाळू चोरी आहे ही वाळू चोरी थांबली पाहिजे, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. ह्याला सर्वस्व जबाबदार पंढरपूरचे प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित जे काय कोण लोक आहेत अधिकारी, त्यांना निलंबित केलं पाहिजे.
कारण त्यांनी कर्तव्यात कसूर करत आहेत. या चंद्रभागेकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. इथं एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत, भाविकाला पाण्याचा अंदाज येत नाही, भाविकाचा जीव जातो, भाविकाला इथं कळत नाही पाणी किती आहे काय आहे. पण प्रशासन आम्ही वारंवार मागणी करतोय, पालकमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, जिल्हाधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे, उपमुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, मुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे. आम्ही विविध प्रकारचे आंदोलन केली पण झोपलेलं प्रशासन काय जागा होत नाही. आज वारीनिमित्त इथं सगळे भाविक भक्त आले आणि भाविकांनी भजन करून ह्या झोपलेल्या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. भाविकाची तरी दखल घेऊन ह्या चंद्रभागेतला वाळू चोरी, वाळू उपसा थांबला पाहिजे, अन्यथा आम्हाला राज्यभरातील सर्व भाविक भाविक मंडळी घेऊन आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. कारण पंढरपूर शहरातल्या काय वारकरी संघटना आहेत, जे काय स्वयंघोषित वारकरी नेते आहेत, ते फक्त पदापाय पदापाय मंदिर समितीवर जाण्यापाय आंदोलन करतात. पण ह्या चंद्रभागेत येणाऱ्या भाविकाचा जीव वाचावा, भाविकाला कुठला धोका होऊ नये ह्यासाठी पंढरपूर तालुक्यातील व महाराष्ट्रातली काय वारकरी संघटना हे आंदोलन करत नाहीत. त्यांना फक्त प पद पाहिजे, पण वारकऱ्यासाठी आंदोलन नको आहे. त्यामुळं आम्ही हे सगळे भाविक घेऊन आम्ही इथं आज कीर्तन करून शासनाचा आम्ही निषेध केला. शासनानं लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबवली, आता आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.